Sanjay Vegetables and Kitchen आपलं स्वागत आहे. चला आज मी करते पावभाजी. पावभाजीसाठी घेतलेत मी 4 बटाटे कापून स्वच्छ धुवून, एक मोठा फ्लावर ते पण कापून घेतला, 10-15 लसूण, थोडं आलं, अर्ध बीट कापून घेतलं, थोडं बटर घेतलं आहे, 2 शिमला मिर्च बारीक कट करून घेतली, कांदा पण बारीक कट करून घेतला आहे, टमाटर पण 2 टमाटे कट करून घेतले आणि थोडा वाटाणा आणि कोथिंबीर. चला ते आपण बनवूया. आता कुकरमध्ये बटाटा आणि फ्लावर टाकलाय. आता बीट बी टाकून देऊ आपण आणि हा वाटाणा पण टाकून द्यायचा आणि हे उकडून घ्यायचं. आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्याच्यात हे बटर बी टाकायचं. कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत कांदा टोमॅटो शिमला शिजून घ्यायची. आता पहिले कांदा टाकून घ्यायचा, टमाटा, त्याच्यात ही शिमला पण टाकायची. याला छान वाफीवर 20 मिनिटं शिजू द्यायचं. याच्यामध्ये आता आपलं लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून द्यायची आणि परत त्याला 10 मिनिटं वाफवायचं. कुकर झालंय आपलं थंड. बघू आता आपण भाजी शिजली का. छान शिजली. आता याला बारीक करून घ्यायचं मॅशरनी असं. छान झालंय बघा बारीक. आता आपण बघू आपली भाजी शिजली का. इकडे कांदा टोमॅटो हे पण छान शिजलं. आता याच्यामध्ये हळद ते टाकून घेऊ आपण.
अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच पावभाजी मसाला, 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच मीठ, झालंय. आता हे आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. छान कलर आलाय बीटनं मस्त. आता याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून थोडी वाफवून घ्यायची. थोडंसं बटर टाकायचं वरतून आणि थोडी कोथिंबीर. याला 2 मिनटं उकळी येऊ देऊ. आता पावभाजी झाली आपली. आता आपण ना पाव भाजून घ्यायचे. पाव भाजायला आधी थोडं बटर टाकून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी आपली पावभाजी टाकून घ्यायची. पाव पण झाले आपले भाजून. आता दाखवते. झाली आपली भाजी तयार. आता दाखवते ताटामध्ये. छान कलर आलाय भाजीला. ही झाली आपली पावभाजी तयार. कशी वाटली रेसिपी? आवडलं तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.